नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, सोनाली बेंद्रे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये काय नातं आहे किंवा त्यांच्यामध्ये कुठल्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टींचा खुलासा सोनाली बेंद्रे हिने स्वतःहून केलेला आहे. सोनाली बेंद्रे हिने ANI या वृत्तसंस्थेशी बोलत असताना राज ठाकरे यांच्याबद्दल काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. सोनाली बेंद्रे हिने राज ठाकरेसोबतच्या नात्यावरचं हे मौन आता सोडलेलं आहे. आमचे संबंध असूनही सोनाली बेंद्रे आणि राज ठाकरे यांच्या नात्याबद्दल सोशल मीडियावर बरीच चर्चा रंगते आणि अशातच काही दिवसांपूर्वी सोनाली बेंद्रे आणि राज ठाकरे यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला होता. या सगळ्यामध्ये सोनाली बेंद्रे आणि राज ठाकरे बाबतच्या असलेल्या नात्याबद्दल सोनाली हिने मौन सोडलेला आहे. मंडळी, बॉलिवूड अभिनेत्री सोनाली बेंद्रे हिचा मोठा चाहता वर्ग आहे. एक काळ असा होता की सोनाली बेंद्रेचं नाव प्रत्येकाच्या तोंडी असायचा. तिने सगळ्या तिच्या करिअरमध्ये अनेक सुपरहिट सिनेमे दिलेले आहेत. तिने तिच्या अभिनयाच्या जोरावर स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे आणि याच दरम्यान हा जो व्हिडिओ व्हायरल झाला होता याबद्दल सोनाली बेंद्रे हे ज्या पद्धतीनं राज ठाकरे आणि शर्मिला यांच्याकडे बघत या सगळ्या रिॲक्शन्स दिल्या होत्या त्याबद्दल ती काय म्हणते बघा.
I was talking to my sister who was right there.
Behind him.
Yeah.
But
Not even behind him. I was it behind him? I don't know. But that was to my sister who I was telling her, just come.
there's no gossip about you now. So whenever there's little bit, <laughs>
No, but that's the thing about this. I don't know. I mean, a lot of people talk. I think it's just not in a very good taste when people talk about it like that. One, because first of all, I mean, there are families involved and people involved and all of that. And my sister's mother-in-law was the head of department of, he taught us English literature in Ruia College, which I'm from. And so she knows Raj because Raj used to, there was some sort of a, with his father, Vasu Paranjpe, who was also a, so they all knew each other. And for me, the connection was that Sharmila, Raj's wife, her mother and my Masis are best friends.
Okay.
Her mother has held me 10-day old because you know how? Oh, my mother's younger sister, that Masi. So when she delivered, they've come all laughing.
Oh.
Oh, her elder sister's baby, let's go and see the baby. They've come to the hospital and see.
Sonali Bendre हिने राज ठाकरे यांच्या संदर्भाने या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी उघड केलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने आमचे पारिवारिक संबंध होते असं सांगताना सोनाली बेंद्रे बिलकुल थांबल्या नाहीत. त्यांनी हे सांगत असताना माझी मावशी आणि राज ठाकरे यांच्या आई यांच्यामध्ये नातं होतं, हे नात्याचं देखील तिने या सगळ्या गोष्टींचा खुलासा या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर सोनाली बेंद्रे आणि राज ठाकरे यांच्या दरम्यान हे पारिवारिक संबंध असल्याचं मोठं विधान यावेळेस सोनाली बेंद्रेने केलेलं आहे. तर मंडळी, सोनाली तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे प्रचंड चर्चेत राहिलेली अभिनेत्री आहे. सोनाली बेंद्रेचं नाव मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांच्यासोबत अनेकदा जोडलं.
That's all it was.
I have to ask you that because That video went viral recently. I can't show it because we don't have the rights to it. But where you turned and looked at Raj, and then it went viral on social media ki ye 20 years ago he had a crush on Sonali and things like yeah.
Did he? I doubt it, but yeah.
गेला. सोशल मीडियावर व्हिडिओ देखील व्हायरल होता. त्या व्हिडिओनंतर सोनाली बेंद्रे आणि राज ठाकरे यांच्या नात्याबद्दल अनेक चर्चा होत गेल्या. मायकल जॅक्सन यांच्या कार्यक्रमानंतर सोनाली आणि राज ठाकरे यांनी अभिजात मराठी भाषा गौरव दिनाच्या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. तिथे ते एकत्र पाहायला मिळाले होते. दरम्यान याच दिवशी सोनाली आणि राज ठाकरेंना खुणवताना व्हिडिओ सोशल मीडियावरती पुन्हा एकदा तुफान व्हायरल झाला. या दरम्यान मायकल जॅक्सन यांच्या संदर्भाने एक व्हिडिओ पूर्वी आलेला होता. या व्हिडिओच्या दरम्यान बोलतानाही सोनाली बेंद्रे हिने सांगितलेलं आहे की
Who got in touch with me? I can't even remember that.
<laughs>
I think it was Sharmila, Raj's wife, Sharmila, because Sharmila's mother and my masis have been friends for a long time. And she said that, I should do it. And okay, I'm going to be in town.
The Thackeray family.
Yes. So she had, I think she got in touch and said that. And we said, okay, let's do it. And it was just about that. And I was like, okay, but then I want great tickets for the show and all of that for with my friends.
<laughs>
So I did it because I was getting these tickets to and to where I could take my friends and go to the show.
To Michael Jackson.
My sister, my sister's friends and all of that. And this whole bunch of us. And we had this great seating and all of that. That's what I was so excited.
मी माझ्या बहिणीशी बोलत होते. लोक जेव्हा आमच्याबद्दल असं बोलतात ते मला बिलकुल आवडत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे आमचं कुटुंब यामध्ये सहभागी आहे. आमच्या घरचे आणि राज ठाकरे यांच्या कुटुंबियांचे चांगले संबंध आहेत. आमचे जुनं नातं आहे असं सांगायला सोनाली बेंद्रे थांबले नाही. तसंच ती पुढे बोलताना म्हणाली की माझे भाऊजी क्रिकेटपटू आहेत. तसंच माझ्या बहिणीच्या सासूबाई रुईया कॉलेजमध्ये HOD आहेत, ज्या आम्हाला इंग्रजी शिकवायच्या. राज यांच्या पत्नी शर्मिला आणि त्यांची आई आणि माझी आई मावशी खूप चांगल्या मैत्रिणी आहेत. एकेकाळी शर्मिला यांनी मला 10 दिवस सांभाळलं होतं असं देखील या दरम्यान सोनाली बेंद्रे यांनी सांगितलेलं आहे. तर हा तो किस्सा होता ज्या किस्स्यादरम्यान सोनाली बेंद्रे आणि राज ठाकरे यांचं नाव जोडलं गेलं. तो म्हणजे मायकल जॅक्सन हा ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये आलेला होता आणि मायकल जॅक्सनचं स्वागत तू का करत नाहीस अशी विचारणा राज ठाकरे यांनी सोनाली बेंद्रे यांच्याकडे केली होती. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये एक अतिशय महत्त्वाचा खुलासा आता सोनाली बेंद्रे यांनी केलेला आहे. ती म्हणालेली आहे की आमच्या आणि राज ठाकरे यांच्या कुटुंबात एक पारिवारिक नातं आहे. माझ्या बहिणीच्या सासूबाई या रुहिया कॉलेजमध्ये HOD आहेत, ज्या आम्हाला इंग्रजी शिकवायच्या. राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे आणि त्यांची आई तसेच माझी मावशी खूप चांगल्या मैत्रिणी आहेत असं यावेळेस सोनाली बेंद्रे यांनी सांगितलेलं आहे. तर हा सगळा संपूर्ण उघड करून नात्यांबद्दलचा सगळा गौप्यस्फोट यावेळेस सोनाली यांनी केलेला. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.